एकदा एक माणूस त्याच्या घरातून एका तीर्थक्षेत्राला जाण्याचा विचार करत होता. त्याला हे माहीत होते की तीर्थक्षेत्र म्हणजे एक पवित्र ठिकाण आहे. तर तो त्याच्या घरात बसून विचार करू लागला की मी पंढरपूरला जाऊ का तुळजापूरला जाऊ, अक्कलकोटला जाऊ का काशीला जाऊ, अयोध्येला जाऊ का मथुरेला जाऊ. हा विचार तो मनुष्य त्याच्या घरामध्ये बसूनच करत होता. पण तो त्याच्या घरातून काही कधी हलला नाही. अहो, पंढरपूरला जायचे असेल किंवा काशीला जायचे असेल तर अनेक मार्ग आहेत. कोणत्याही मार्गाने गेले तर कमी अधिक प्रमाणात आपण त्या तीर्थक्षेत्राला पोहोचूच ना. पण नुसते घरात बसून राहिले तर तो मनुष्य तीर्थक्षेत्राला किंवा पवित्र ठिकाणी कधी पोहोचेल का हो? घर सोडल्याशिवाय तीर्थक्षेत्र त्या माणसाला गाठता येईल का? त्याचप्रमाणे मनुष्याच्या जीवनातील अभिमान आणि अहंकाराचे घर सोडल्याशिवाय त्या गुरूंची कृपा, त्या भगवंताचा आशीर्वाद आणि आई वडिलांच्या पुण्याईचे फळ कधी मिळेल का हो? अभिमानाच्या घरात राहणारे, अहंकाराच्या घरात राहणारे, षडविकारांच्या घरात राहणारे, काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर, द्वेष या घरात राहणाऱ्या मनुष्याला कधी गुरूंची कृपा, भगवंताचा आशीर्वाद आणि आई वडिलांची पुण्याई कधी लाभेल का हो? असे माऊली अगदी नम्रपणे, नकळतपणे ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. त्या भगवंताची कृपा प्राप्त करण्यासाठी, गुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी अनेक साधना मार्ग आपल्या संस्कृतीत सांगितलेले आहेत. कोणत्याही साधना मार्गाने गेले तर गुरूंची कृपा एक ना एक दिवस प्राप्त होतेच ना. पण त्यासाठी लागते ते अभिमान रहित अंतःकरण, अहंकार रहित चित्त आणि षडविकार रहित मन. हे जो करू शकतो त्याला गुरूंची कृपा, भगवंताचा आशीर्वाद प्राप्त होईल. आणि जो आपण आता ज्ञानाचा तिसरा स्तर याचा विचार केला, अनुभूती ज्ञानाचा स्तर, त्या स्तरापर्यंत प्रत्येक सामान्य मनुष्य पोहोचू शकतो.
पण त्याच्या आड येते ती वासना. वासनेचे विविध रूप आहेत. कोणाला सत्तेची वासना असते, कोणाला संपत्तीची वासना असते, कोणाला प्रतिष्ठा प्रसिद्धीची वासना असते, कोणाला ज्ञानाची, तर कोणाला स्त्री भोगाची किंवा पुरुष भोगाची. अशा विविध प्रकारच्या वासना असतात आणि या वासना त्या भगवंताची कृपा प्राप्त करण्याच्या आड येतात, त्या गुरूंचे आशीर्वाद प्राप्त करण्याच्या आड येतात. ज्या क्षणी आपल्या मनामध्ये वासना निर्माण होते त्या क्षणी आपण एक प्रश्न स्वतःला विचारावा असे माऊली अगदी नकळतपणे अप्रत्यक्षपणे ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. आणि तो प्रश्न म्हणजे मी कोणाचा आहे, मी कोणाचा आहे. आणि या प्रश्नाचे उत्तर जरी माऊलींनी थेटपणे ज्ञानेश्वरीमध्ये दिले नसले तरी अप्रत्यक्षपणे माऊली याचे उत्तर देतात. माऊली म्हणतात, मी त्या आनंदमय भगवंताचा आहे. हे जो मनुष्य प्रत्येक क्षणी स्मरणात ठेवतो त्याला कशाचे दुःख, कशाचा शोक, तो दयनीय अवस्थेमध्ये का जाईल, तो त्याचे जीवन तणावामध्ये का व्यतीत करेल? जर ह्या प्रश्नाचे उत्तर त्या मनुष्याने प्रत्येक क्षणी लक्षात ठेवले की मी कोणाचा, तर त्या आनंदमय भगवंताचा, आनंदमय असलेल्या श्रीकृष्णांचा, आनंदमय असलेल्या त्या माऊलींचा आहे मी. पण मनुष्य हे स्मरणात ठेवत नाही, ह्याचे विस्मरण होतो आणि वासनेच्या अधीन जातो आणि तात्पुरत्या सुखाकडे पाहत बसतो. भगवान श्रीकृष्णांनी मनुष्याला जे पाच ज्ञानेंद्रिय दिले आहेत, कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा, या पाच ज्ञानेंद्रियांचे पाच विषय, त्या विषयामध्ये, तात्पुरत्या विषयामध्ये मनुष्य अडकून पडतो. कानाचा विषय शब्द, नाकाचा विषय गंध, जिभेचा विषय स्वाद, डोळ्याचा विषय रूप आणि त्वचेचा विषय स्पर्श. हे पाच इंद्रिये आणि पाच विषय याच्यामध्ये मनुष्य अडकून पडतो आणि त्याला असे वाटत असते की हे पाच इंद्रिये आणि पाच विषय त्याला चिरंतन टिकणारा आनंद देतील, चिरंतन टिकणारे सुख देतील. पण हे सुख तात्पुरते आहे, कारण जिभेला ज्याचा स्वाद मिळाला तो स्वाद अजून मिळावा, अजून मिळावा ही इच्छा मन तर सारखे करतच असते. मग कितीही स्वाद मिळाला तरी ती इच्छा अपूर्णच राहते आणि कोणत्या दिवशी वजन किलो किलोने वाढते हे त्या मनुष्याला कधी कळतच नाही. आणि ह्या तात्पुरत्या सुखाच्या मागे वासनेच्या अधीन झालेल्या मनुष्याला ज्या आनंदाचा शोध घ्यायचा असतो, या विषयांच्या मागे पळाल्यामुळे तो मनुष्य अगदी थप्पड खाऊन परत येतो, असे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात. विषयांच्या आहारी गेलेला मनुष्य ना शरीराची काळजी घेऊ शकतो, मनाची काळजी घेणे तर फार दूरच राहिले. आणि विषयांच्या मागे पळाल्यामुळे प्रत्येक ठिकाणी थप्पड खाऊन परत यायची वेळ येते, असे सद्गुरू, माझे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात. पण या वासनेला जिंकणे फार कठीण आहे का हो? तर माऊली याचे उत्तर अप्रत्यक्षपणे देतात. माऊली म्हणतात की वासनेला जिंकणे कठीण नाही. मग त्यासाठी काय करावे लागेल? तर आजच्या युगातले एक सोपे उदाहरण घेऊ. एखाद्या माणसाला जर शरीराला काही त्रास होत असेल तर तो मनुष्य काय करतो? डॉक्टरकडे जातो. मग डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर काय करतात? विचारतात की अरे बाळा, तुला काय होतंय? मग डॉक्टरला तो रोगी सांगतो, माझं पोट दुखत आहे. तर मग डॉक्टर त्या रोग्याचे रक्त घेतो आणि ते तपासणीला पाठवतो.
कारण जर हा रोग सारखा सारखा होत असेल, पोट सारखे सारखे दुखत असेल, तर त्याच्या तपासण्या करणे आवश्यक आहे. म्हणून रक्ताची तपासणी करतो. रक्ताची तपासणी केल्यानंतर एक्सरे काढावा लागला, सोनोग्राफी काढावी लागली, M R I, C T scan ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या. तर शेवटी त्याला तो रोग सापडतो डॉक्टरला आणि तो डॉक्टर त्या रोग्याला औषध देतो. म्हणजे यात महत्वाचे काय आहे? औषध देणे जेवढे महत्वाचे आहे तेवढेच तपासण्या करून रोग कोणता आहे हे शोधणे देखील तेवढेच महत्वाचे आहे. जेव्हा आपण आपल्या गुरूंकडे जातो, त्या भगवंताकडे जातो, तेव्हा आपण स्वतःला उघडे करून टाकावे. आपले चित्त, आपले अंतःकरण, आपले मन अगदी उघडे करून टाकावे आणि गुरूंना सांगावे की हे गुरुराया, हे पहा माझे चित्त कुठे गुंतले आहे, हे पहा मला संपत्तीची जास्त वासना निर्माण झाली आहे, मला सत्ता पाहिजे, मला प्रसिद्धी पाहिजे, मला प्रतिष्ठा पाहिजे, मला धन पाहिजे, मला ज्ञान पाहिजे, पहा माझी वासना कुठे अडकली आहे गुरुराया, तुम्हीच पहा. मग आपले गुरु आपली तपासणी करतात आणि आपले चित्त कोणत्या वासनेमध्ये गुंतले आहे हे आपल्याला सांगतात. पण त्यासाठी आपल्याला आपल्या गुरु समोर अगदी नागडे व्हावे लागते. नागडे होणे म्हणजे शारीरिक दृष्ट्या नव्हे, तर आपले मन, आपले चित्त, आपले अंतःकरण आपल्या गुरूंसमोर एकांतामध्ये उघडे करून ठेवणे की हे पहा माझे चित्त या ठिकाणी गुंतलेले आहे. आणि जेव्हा ह्या प्रकारे आपण आत्मसमर्पण करतो, आपल्या गुरूंना समर्पित होतो, शरण जातो आणि सांगतो की बघा मी हा असा आहे, हे माझे विकार आहेत, तेव्हा गुरु जे जीवनाचे राज्य वैद्य आहेत ते गुरु आपल्याला मधाद्वारे औषध देतात. हो, औषध कितीही कडू असो ते मधामध्ये टाकून, म्हणजे गोड शब्दात, मधुर शब्दात आपल्याला औषध देतात. आणि ते औषध म्हणजे भगवंताचे नाम. भगवंताचे नाम, गोड नाम, मधुर नाम आपल्याला देतात आणि म्हणतात की तू हे नाम घेत राहा, तुझे चित्त जिथे गुंतले आहे तिथून आपोआप बाहेर पडेल. तू वासनेवर विजय मिळवू शकशील. पण त्यासाठी आपल्या गुरूंसमोर आपले चित्त, आपले अंतःकरण, आपले मन, आपले हृदय अगदी उघडे करून ठेवावे लागते. मानसिक दृष्ट्या नागडे व्हावे लागते आणि सांगावे लागते की पहा, मी असा आहे, हे माझे विकार आहेत. आणि ह्या विकारावर आता सांगितल्याप्रमाणे ते मधुर गोड नाम आपल्या मुखामध्ये देतात आणि आपल्याला अंतर्बाह्य आनंदी करण्याचा प्रयत्न करतात. ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले होते की तुझ्या हातात जे आहे ते तू कर, तुझ्या हातामध्ये फक्त कर्म करणे आहे, कर्मफळाचा विचार देखील करू नकोस आणि स्वतःला कर्ता तर बिलकुल समजू नकोस. पण तुझ्या हातामध्ये एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे कर्म सर्वोत्तम प्रकारे करणे, सर्वोत्कृष्ट प्रकारे करणे. शरीर, मन, बुद्धी, चैतन्य सर्व एकत्रित करून कर्म करणे एवढेच तुझ्या हातामध्ये आहे. आणि जी गोष्ट तुझ्या हातामध्ये नाही, कर्मफळ, त्याचा विचार करू नकोस. त्याचप्रमाणे जेव्हा गुरु आपल्याला गोड नाम देतात तेव्हा त्यांना हे विचारणे की अहो गुरुराया, हे गोड नाम, नामस्मरण ह्याच्यानी कसे माझे विकार जातील याचा विचार आपण करायची गरज नाही. आपल्या गुरूंनी आपल्याला गोड नाम दिलेले आहे ना, त्यांच्यावर विश्वास ठेवूया आणि ते त्यांनी ज्या साधना मार्गाद्वारे अनुभूती ज्ञानाचा स्तर गाठला आहे त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी दिलेले नाम तेवढ्याच तत्परतेने, अखंडतेने, अविरतपणे आपणही घेऊया. म्हणजे वासनेला जिंकता येईल हो. अशा संतांचा, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजांसारख्या, संत ज्ञानेश्वर माऊलींसारख्या, संत तुकारामांसारख्या, समर्थ रामदासांसारख्या, संत एकनाथांसारख्या अशा प्रत्येक संतांनी आपल्याला हेच सांगितलेले आहे की त्या भगवंताचे गोड नाम घ्या. मग त्यांच्यावर विश्वास ठेवूया आणि वासनेवर विजय मिळवूया.